नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव आवक अडतीसशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंत्रा तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शिरूर आवक चौतीसशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंत्रा चौदाशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंत्रा तेराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आठ हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंत्रे पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार सातशे चौतीस क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंत्रे अकराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजार भाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.